मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जीआर सरकारनं काढल्यामुळे Chhagan Bhujbal नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विचारलं असता त्यांनी भुजबळांशी चर्चा झाल्याचं स्पष्ट केले. ते नाराज नाहीत असा दावाही फडणवीसांनी केलेला आहे. हा जीआर सरसकट आरक्षणाचा नसून जे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. सरकार कुठल्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही, तसंच जीआरमुळे ओबीसींच्या आरक्षणावर सुद्धा कुठलाच परिणाम होणार नसल्याचा पुनरुच्चार फडणवीसांनी केलाय.
Chhagan Bhujbal साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे.